नमस्कार, Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण nanded जिल्हाधिकारी कार्यालयात आलेला आहेत. या ठिकाणी nanded जिल्हा महसूल कर्मचारीच्या वतीनं इथं अनधिकृत बांधकाम अ, चालू असल्याचं दिसून येत आहे. या ठिकाणी आपण अनेक वेळ बघितलेलं आहे की अ, हा अ, महसूल कर्मचाऱ्यांचा हा उपहारगृहाचा काम सुरू आहे. या ठिकाणी मनपाकडून कोणतीही परवानगी नसल्याचा अ, दिसून येत आहे. आणि तसंच आम्ही पी डब्ल्यू डीचा सार्वजनिक बांधकाम विभागाचे अ, ज इंजिनियर यांना बोललं तर त्यांचं असं म्हणणं आहे की काम आमचं नाही, तरी हा कामाचा काय गोंधळ आहे, या पद्धतीने इथं हा महसूल कर्मचारीची मनमानी आहे काय असं दिसून येत आहे. जर अशा कोणत्याही प्रकारचा काम अनधिकृत बांधकाम जर अ, कोणत्या ठिकाणी होत असतील तर मनपा प्रशासन त्याचा पथक घेऊन त्याचं ते बांधकाम म- तोडत आहेत आणि त्याला नोटीस देऊन त्याच्यावर कारवाई करत आहे. परंतु हा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये हा उपहारगृहाचा हा कॅन्टीनचं काम जे सुरू आहे याच्या अनेक वेळ बातम्या येऊन बी त्याला नोटीस देऊन बी महापालिकाकडून मनपाकडून नोटीस दिलेली आहेत की हा तीन दिवसाच्या आत चौदा तारखेला नोटीस देण्यात आलेली आहे, सतरा तारखेपर्यंत जे काही कागदपत्र पुरावे आहेत ते सादर करावे. परंतु असं दिसून येत आहेत की या ठिकाणी कोणत्याही पुरावा अ, किंवा सादर केलेला नाही. परंतु आज सकाळी या ठिकाणी आपण पाहू शकतात हा बांधकाम सुरू आहे. या बांधकामाचं जे परवानगी नसल्याचं दिसून येत आहे, परंतु या ठिकाणी हा मोठ्या प्रमाणात इथं छत टाकण्यात आलेला आहे. काही ठिकाणी वाळू उपसा, अवैध वाळू उपसा जोरात सुरू आहे, परंतु इथं आपण पाहू शकता हा वाळू कुठून आलेली आहे, परंतु याचंही रिॲलिटी आहे का आणि हा बांधकामाचा कॅन्टीनचं जे महसूल कर्मचारीकडून जे हो-, होत आहे याची परवानगी आहेत का, आपण दाखवतो की कशा पद्धतीने इथं छत टाकलेलं आहे. या ठिकाणी आपण बांधकाम बघत आहात की जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कशा पद्धतीने विना परवानगीचा काम सुरू असल्याचं दिसून येत आहे. आपण पाहू शकतात की हा सकाळी जे आहे इथं छत टाकलेला आहे. चौदा तारखेला नोटीस देण्यात आली होती, परंतु नोटीस देऊनही इथं हे काम सुरू आहे. या ठिकाणी आपण पाहिलेले आहे कशा पद्धतीने हा अवैध बांधकाम सुरू असल्याचं दिसून येत आहे. nanded जिल्हा कर्मचारी महसूल कर्मचारी संघटनाचा हा कशा पद्धतीने आणि आपण मनपाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा अ, बोललेला आहे, त्यांच्याकडून बोलले जात आहे की चौदा जानेवारीला ह्या, अ, बांधकामाला आम्ही नोटीस दिले होते की तीन दिवसात हा कागदपत्र सादर करा, परंतु कोणताही कागदपत्र न सादर करून इथं काम सुरू आहे. जर हा व्यक्-, एक साधारण माणसाचा हा काम झाला असता तर त्याच्यावर बुलडोजर चालतो महापालिकाचा, परंतु इथं कारवाई का होत नाही? अशा पद्धतीने हा तेरी भी चूप मेरी भी चूप हा अजब प्रकार सुरू आहे महापालिकाचा. हा जिल्हा महसूल कर्मचारी संघटना नांदेडची आहेत आणि या संघटनांनी हा कामाचा उपहारगृह देण्यात आलेले असं बोललं जात आहे, परंतु ह्याच्यावर कोणता बांधकाम परवानगी नाही आणि हा, अ, बांधकाम परवानगी नसून महापालिकाकडून तरी हे काम सुरू असल्याचं दिसून येत आहे. ह्याच्यावर मनपा कारवाई करणार का, काय फक्त गोरगरिबावरच कारवाई करणार का महापालिका? हे पाहण्याची गरज आहे. नांदेडहून मी शेख याह्या, Maza Maharashtra.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.